नाही. मी जेव्हा नागपूरला कॉलेजला गेली, फर्स्ट इयरला असेल, त्या वयामध्ये मला माहीत नाही, मला आतून असं वाटायचं की आपण काहीतरी देशासाठी केलं पाहिजे. नागपूरवर शिबिर त्यांचं होतं, काहीतरी युवा प्रेरणा शिबिर असं नाव होतं आणि ते खाली फोन नंबर दिलेला होता, ॲड्रेस दिलेला होता. मला काहीच माहीत नव्हतं की हे कोण आहे. मी फोन लावला, गेली त्यांच्या शिबिरांमध्ये. शिबिरांमध्ये सुरुवात म्हणजे शिबिरं छानच असतात, देशभक्ती शिकवतात, संस्कृती किती आपली रक्षण केलं पाहिजे, आपल्या देशावर कसे कसे विदेशी आक्रमण झाले, त्याच्यामधनं आपण कसे वाचलो आणि त्याच्यामुळे इथून पुढेही देश वाचला पाहिजे. तर हे सगळं ऐकून खूप इमोशनल झाली मी. मला असं वाटलं हा येस, या देशासाठी मी काम केलं पाहिजे. आणि त्या सगळ्या वातावरणातच होती. त्याच्यानंतर मोदी सत्तेमध्ये आले, मला तेव्हा खूप भारी वाटलं, सगळं झालं आणि ते धर्मासाठी काम करतायत. तर मला असं वाटलं की अरे हे चुकीचं करतायत ना, ह्यांनी शेतकऱ्यांच्या अंगावर गाड्या घातल्या तरी ते म्हणतात की ते धर्मासाठी काम करतायत. तेव्हा मला साक्षात्कार झाला. मी म्हटलं की यांना खरंच देश देशाची काळजी आहे की यांचे हेतू काय आहे? मग मला डाऊट व्हायला लागला की यांचा नेमका हेतू काय आहे. जर खरंच यांना देश पुढे जावा वाटतो, या देशाला जागृत करायचं आहे, तर मग जे सत्यासाठी सत्य म्हणून बघा म्हणतायत त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. ते म्हणतात की नाही, धर्मासाठी असेल तर मी असत्य पण बोलू शकतो. असं मी ऐकलं. एक मला ट्रेन करणारी व्यक्ती होती, तिने सांगितलं की मी भगवद्गीतेवर हात ठेवून शपथ घेतो की मी जे करेन ते धर्मासाठी करेल आणि धर्मासाठी जर बोलावं लागलं तर मी असत्य पण बोलू शकेल किंवा असत्य पण करू शकेल. हे माझ्यासाठी खूपच शॉकिंग होतं, कारण मला असं माझं कायमचं हे असतं की नाही, जे सत्य आहे ते हे केलं पाहिजे. मला असं वाटलं धर्मासाठी पण असलं तरी खोटं का करायचं, चुकीचं का करायचं, आणि त्याच्यातनं कुठला धर्म वाचतो? कारण मला असं वाटतं की धर्म म्हणजे सत्य. आणि या सगळ्या डायलेमामधनं मग मला कळ असं वाटलं नाही हे काहीतरी आहे. आणि आता मग मी जेव्हा मला त्यांचा इतिहास माहीत नव्हता, मी त्यांच्या इतिहासाची पुस्तकं म्हणजे लोकांनी लिहिलेलं आहे, झोत वाचलं मी रावसाहेब कसबे यांचं, किंवा संघ समजून घेताना दत्तप्रसाद दाभोळकरांचं पुस्तक वाचलं, तेव्हा मला कळलं की हे लोकांनी तर खूप काहीतरी केलेलं आहे वेगळं वेगळं, आणि हे दाखवतात देशभक्ती आणि हे, पण त्यांचा कोर एजेंडा खूप वेगळा आहे. आणि गोळवलकरांनी काय लिहून ठेवलेलं हे खूप वेगळं आहे. संविधानाला विरोध केला आहे, भारताच्या स्वातंत्र्याला विरोध केला आहे. मी त्या संस्थेमध्ये हेच शिकली की तिरंगा असंच काहीतरी आलेलं आहे, जनगणमन आपलं गीतच नाही आहे. मग मला आता लिंक लागायला लागली की हे का होतंय. आणि आता माझं एकदम स्ट्रॉंग मत आहे की ते बोलताना भले बोलत असतील की देश वगैरे, पण ते कोरला नाही आहे. आणि असं पण आहे की लोकांनी आपल्याकडे अट्रॅक्ट व्हावं म्हणून हे देशभक्ती, देशप्रेम, निशिस्त हे ते सगळं करतात. त्याच्यातनं लोक इमोशनल होऊन त्यांच्यासोबत जोडले जातात, पण त्यांचे कोर एजेंडे खूप वेगळे आहेत. आणि हे सगळं म्हणजे मी त्याच्यातनं बाहेर पडली ते मोदीमुळे, भाजपच्या सत्तेमुळे. मे बी ते नसते आले तर मला त्यांचे कुटील कारनामे ते कळलंच नसतं यांचं.